गेल्या काही दिवसांपासून विमनस्क अवस्थेत रस्त्याच्या कडेला पडलेला एक वृद्ध अन्न पाण्याविना तडफडत होता. रस्त्यावरून ये जा करणाऱ्यांची त्याच्यावर नजर पडायची, पण जो तो आपल्याला त्याच्याशी काही देणं घेणं नाही असं समजून निघून जायचा. त्या वृद्ध व्यक्तीच्या शरीराला दुर्गंधी सुटली होती. मरणासन्न अवस्थेत असलेल्या त्या वृद्धाला जीवनदान सेवाभावी संस्थेनं मदतीचा हात दिला. त्या वृद्धाला आंघोळ आणि खाऊ पिऊ घालून त्याचं तात्पुरतं का होईना पालकत्व स्वीकारलं. बालिंगा इथल्या मुख्य रस्त्यावर एका दुकानाच्या वळचणीला एक वृद्ध गृहस्थ गेल्या काही दिवसांपासून पडून होता. अक्षरशः मरणासन्न अवस्थेत पडलेल्या त्या वृद्धाकडं कुणाचंही लक्ष नव्हतं. बी न्यूजचे कार्यकारी संपादक ताज मुल्लाणी यांनी त्या वृद्धाची चौकशी केली. त्याची करुण कहाणी ऐकून Kolhapur आतील बुधवार पेठ इथल्या अरुण खोडवे यांना मदतीसाठी पुढे येण्याचं आवाहन केलं. जीवनदान सेवाभावी संस्थेचे अरुण खोडवे, अविनाश गायकवाड, दीपक खाडे, वसंत लिंगनूरकर, अमित खोडवे, अक्षय बागडी हे रुग्णवाहिकेसह बालिंग्यात आले. त्या वृद्धाची अवस्था फारच दयनीय झाली होती. अंगाला प्रचंड दुर्गंधी सुटलेल्या त्या वृद्ध व्यक्तीला खोडवे आणि त्यांच्या सहकार्यांनी रस्त्यावरच स्वच्छ आंघोळ घातली. चौकशी केल्यानंतर त्यांना भीमराव कुराडे असं नाव सांगितलं. मूळचे विजापूरचे रहिवाशी असलेल्या भीमराव यांचा मुलगा दगावला. त्यानंतर चार विवाहित मुलींनी पाठ फिरवली. त्यामुळं आपण घरदार सोडून फिरत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. या वृद्धाला खाऊ पिऊ घालून त्यांना पुढील उपचारासाठी cpr दाखल करण्यात आलंय. त्यानंतर एका खासगी निवारा केंद्रात भीमराव कुऱ्हाडे यांना ठेवण्याची जबाबदारी जीवनदान सेवाभावी संस्थेनं घेतली आहे.